राम राम.
राम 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 राम.
हा, मयतच्या पत्रिका छापायच्या होत्या आपल्याला.
दोन रुपयाची एक पडन पत्रिका, शंभर छापान तर दोनशेची होईल.
हं, बरं बरं, ठीक आहे ना. मग शंभर किती होईल मग दोनशे द्या.
दोनशेच्या शंभर दोनशे चारशे आठशे रुपये होईल ते.
चारशे चारशे ठीक आहे, छापा ना.
काम करा तुम्ही. हा, नाव सांगा.
हं. हा, चंपकलाल जायभाय.
चंपकलाल जायभाय, इजोरा.
हा, गाव इजोरा. हं.
बरं, मयत कधी झाली?
अं, नाही बाबू, मयत व्हायची आहे.
मयत व्हायची आहे.
हं.
मग मयत व्हायची आहे तर तेरवीची पत्रिका कशी काय छापू मी?
नाही, ते रकाने खाली ठेवा.
अरे मयतीची तारीख आणि तेरवीची तारीख पाहिजे ना. तेरवी आहे कोणाची?
माई.
तुमची तेरवी?
हं?
मॅट फॅट झाले का आप्पाजी? अरे हे मयत असं प- तेरवीच्या पत्रिका कोणी छापत असते का?
कसं आहे बाबू, आजकालच्या लेकराचा भरोसा राहिला नाही. काय सांगता येईन, राहिली तेरवीन तिसऱ्या दिवसात सगळं तबाह करून टाकतील. म्हणून पहिले पूर्वतयारी आपली सुरू आहे. आता या पत्रिकेत फक्त तू ते तारीख नको लिहू, ठिकाण नको लिहू. आणि आता हे पत्रिका झाली की मला सारखं जाणार आहे आपल्या आचार्याला सांगायला. त्याला ऍडव्हान्स करून देतो. तुला ऍडव्हान्स किती पाहिजे सांग. काय म्हणणं आहे त्याला याच्यावर?
आपा इधर अकेले पूरा मार्केट उठा रहे, समझ नहीं आ रहा फिर भी समझना चाह रहे लोग कौन है रे नजर.